पाकिस्तानी दहशतवाद आणि pakistan सरकार हे काही वेगळं नाही हे पुन्हा एकदा जगासमोर आलंय. काल भारताने ऑपरेशन सिंदूर करत पाकिस्तानच्या पेकाटात लाथ घातली. त्यानंतर पाकिस्तानचा खरा दहशतवादाचा चेहरा पुन्हा एकदा जगासमोर आला. पाकिस्तानी दहशतवादी हे पाकिस्तानी सरकारचे जावई असल्यासारखी वागणूक दिली जाते हे काल भारताने सिद्ध केलं. लष्कर ए तोयबाचा कुख्यात दहशतवादी खालिद मुदस्सीरला पाकिस्तानी सैन्याने काल चक्क गार्ड ऑफ ऑनर दिलाय. दहशतवादाचा आम्हीही दहशतवादाचे आम्हीही बळी आहोत अशा बोमट्या pakistan वेळोवेळी मारत असतो, पण दहशतवादाला आणि दहशतवाद्याला गार्ड ऑफ ऑनर कसा काय दिला असा सवाल उपस्थित होतो. दुसरीकडे काल लष्कर ए तोयबाच्या दहशतवाद्यांचा जनाजा निघाला. त्यात पाकिस्तानचा कुख्यात दहशतवादी रौफ प्रार्थना करताना दिसला होता. त्याच्या खांद्याला खांदा लावून पाकिस्तानी लष्कराचे अधिकारी युनिफॉर्ममध्ये आले होते. तिसरीकडे मुरिदकेमध्ये लष्कर ए तोयबाच्या मुख्यालयाची दृश्य हाती आली आहेत. विशेष म्हणजे या दहशतवादी तळावरती चक्क पाकिस्तानचं एक सरकारी ऑफिस असल्याचंही दिसून आलंय. हे सरकारी ऑफिस उद्ध्वस्त झालंय, मात्र यातून एक गोष्ट सिद्ध होते, ती म्हणजे दहशतवाद्यांचा पाकिस्तानी सरकारमधील मोठ्या प्रमाणातला वावर. या तीन दृश्यातनं पुन्हा एकदा जगासमोर आलेलं आहे ते सैन्य आणि त्याचबरोबर दहशतवाद्यांचं साटलोटं. पाकिस्तानने अशा पद्धतीने कारवाया सातत्याने केलेल्या आहेत. लष्कर आणि दहशतवाद्यांची मिलीभगत, मग भारताविरुद्ध त्या कारवाया असू देत किंवा इतर ठिकाणी असू देत, आणि त्याची आता प्रत्यक्ष दृश्य या हल्ल्यानंतरच्या जनाजांमध्ये पाहायला मिळालेली आहे. मग पाकिस्तानकडनं गार्ड ऑफ ऑनर देणं असू देत किंवा दहशतवाद्यांचा मोठा जनाजा असू देत. आपले प्रतिनिधी सोमेश कोलगे आपल्यासोबत आहेत. सोमेश, या दृश्यातनं पुन्हा एकदा ते भयानक वास्तव समोर आलंय, ज्यामध्ये पाकिस्तानचं लष्कर आणि दहशतवादी यांच्यामधली हातमिळवणी अगदी स्पष्टपणे दिसतीये. सोमेश,
मुरिदके इथे जे जैश ए मोहम्मदचं मुख्यालय होतं आणि ते मुख्यालय काल भारतीय लष्कराने केलेल्या कारवाईमध्ये उद्ध्वस्त झालंय. या मुख्यालयामध्ये पाकिस्तानी सरकारचे एक कार्यालय होतं असाही धक्कादायक खुलासा झालेला आहे. खरं तर तसा हा खुलासा धक्कादायक नाहीये, परंतु पाकिस्तानच्या बेमुरवतखोरपणाचं हे लक्षण आहे की त्यांनी दहशतवाद्यांना पाठीशी घालत असताना किंवा दहशतवाद्यांना आशीर्वाद देत असताना थेट दहशतवाद्यांच्या मुख्यालयातच स्वतःच्या सरकारचं कार्यालय थाटलं होतं. आणि त्यासोबतच अतिशय दुसरा महत्वाचा विषय जो समोर आलाय तो म्हणजे खालिद मुदस्सीर हा दहशतवादी तो म्हणजे खालिद मुदस्सीर हा दहशतवादी जो मारला गेला कालच्या संपूर्ण लष्कराच्या कारवाईमध्ये. या खालिद मुदासीरच्या जनाजामध्ये, नमाजे जनाजामध्ये पाकिस्ताननी गार्ड ऑफ ऑनर दिलेला आहे. पाकिस्तानी सैन्याचे अधिकारी त्यात उपस्थित होते आणि यांनी स्वतः खालिद मुदासीरला गार्ड ऑफ ऑनर दिले आणि विशेष म्हणजे याचे व्हिडिओ सुद्धा समोर आलेत की पाकिस्तानी पोलिसांच्या संरक्षणात या दहशतवाद्यांचे जनाजे निघाले होते. त्यामुळे pakistan हा दहशतवाद्यांचा देश आहे आणि दहशतवाद्यांना पाठीशी घालणारा देश आहे, हा त्यांचा चेहरा पुन्हा एकदा बेनकाब झालाय सगळ्या जगासमोर.
हम्म. नक्कीच सोमेश, आणि हे सगळं असताना सुद्धा पाकिस्तानकडनं सातत्याने कुठेतरी निरागस नागरिकांना मारलं गेलेलं आहे, इनोसंट नागरिकांना मारलं गेलं आहे, अशी मात्र ओरड होतीये, असा कांगावा होतोय, हे सुद्धा आश्चर्यजनक आहे. धन्यवाद आपण दिलेल्या माहितीबद्दल.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.